सासरे कठीण होते, त्याच्यामुळं मी काय बाहेर कामाला पडू शकले नाही. नंतर मी विचार केला. नमस्कार, माझे नाव आशा रमेश दिवेकर, मुक्काम पोस्ट उगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मी मागील बारा वर्षापासून ओम गायत्री नर्सरीत काम करते. माझे माहेर राहता आहे. मी सोमवंशी परिवारातले आहे. सात तीन अठ्ठ्याऐंशी रोजी दिवेकर परिवाराचे रमेश रखमाजी दिवेकर यांच्याशी विवाह झाला. माझ्या लग्नानंतर अठ्ठ्याऐंशी सालापासून तर दोन हजार बारापर्यंत घरकाम व मुलंबाळ सांभाळून केले. सासरे कठीण होते, त्याच्यामुळं मी काय बाहेर कामाला पडू शकले नाही. नंतर मी विचार केला, बाळ थोडं लहानचे मोठे झाले, त्याच्यानंतर मी दोन हजार बारापासून मी ओम गायत्री नर्सरीमध्ये कामाला येते. आम्ही सोईंग हाताने करत होतो. त्यानंतर मस मशीन आले, मशीनवर पण आम्ही सोईंग करतो. सोईंग झाल्यानंतर रोपं नेटमध्ये त्यांची मग फ फवारणी होते, औषधं, खत, पाणी सगळं पाणी दिले जातं. त्यानंतर रोपं लहानचे मोठे झाल्यावर शॉर्टिंग होते. शॉर्टिंग झाल्यावर त्यांचं म्हणजे प्रतवारी ठरते. चांगले खरामे काढून त्यात चांगले रोपं तयार करून गाडी लोड करतो. ओम गायत्री नर्सरीमध्ये म्हणजे आम्ही आल्यापासून आमचे म्हणजे परिस्थितीची पण सुधारणा झाली आणि आम्हाला मालकांबद्दल आपुलकी वाटते. नवदुर्गामध्ये माझे निवड झाल्याबद्दल मी ओम गायत्री नर्सरीचे आभारी आहे व सर्वांचे आभारी आहे.